सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने उद्या 13 तारीख नंदुरबार तहसीलवर उलगुलान मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. परंतु नंदुरबारमध्ये काही अपर्याय घटना मागे घडण्यात आली. यामुळे माननीय पोलीस विभागाने आम्हाला विनंती केली की सदर मोर्चा हा तात्पुरता स्थगित करण्यात यावा. त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेबांनी सुद्धा विनंती केली की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची सोडत ही 13 तारखेला आहे. त्यामुळे 13 तारखेला ते उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला विनंती केल्यानुसार सदर मोर्चा हा आम्ही स्थगित करतो आहोत आणि पुढील तारीख ही 28/10/2025 रोजी पूर्ण संबंधित सर्व अधिकाऱ्यांशी ही चर्चा होणार आहे. याच्यात प्रमुख ज्या मागण्या होत्या आमच्या की नंदुरबार जिल्हा हा पूर्णतः ओला दुष्काळ जाहीर करावा आणि वनपट्टाधारक प्रलंबित सर्व शेतकऱ्यांना दुष्काळाचा लाभ देण्यात यावा, तसंच शेतकऱ्यांची कर्ज माफी व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आज महाराष्ट्रभरामध्ये ज्या आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी चालू आहे आणि त्याला कारणीभूत RSS आणि BJP सरकार आहे, तर ते हे घुसखोरी थांबवण्यात यावी आणि आदिवासींचे आरक्षण हे कुणालाही देऊ नये यासाठी हे मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर आदिवासींच्या इतर ज्या मागण्या आहेत की वनपट्टाधारक शेतकऱ्यांना आता फार्मर ID नसल्यामुळे कोणतीही योजना भेटत नाही. महाDBT असेल किंवा PM किसान योजना असेल, सोलर योजना असेल, या कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. त्याचं फार्मर ID ही मिळायला पाहिजे. ॲग्रीस्टॅक ॲपमध्ये दुरुस्ती करण्यात यायला पाहिजे. सोलर ॲप जे आहे, कुसुम सोलर ॲप असेल किंवा मागेल त्याला सोलर योजना जी आहे मुख्यमंत्र्याची, त्या ॲपमध्ये सुद्धा दुरुस्ती करण्यात यावी. या सगळे जे प्रश्न आहेत, या प्रश्नाबद्दल मागे कलेक्टर मॅडम जे आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा झालेली होती. त्यावेळी सुद्धा आम्हाला आश्वासन देण्यात आलं, परंतु आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही 2023ला नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा काढण्यात आलेला होता. त्यावेळेस माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी लेखी दिलेलं होतं. आता 3 वर्ष होते, त्या लेखीची अंमलबजावणी होत नाही, एका एका मागण्याची सुद्धा अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे हे सदर मोर्चा आम्ही आयोजित केलेले होते. परंतु या अपर्याय घटना नंदुरबार या ठिकाणी घडलेली असल्यामुळे आणि तहसीलदार साहेबांना वेळ नसल्यामुळे आम्ही त्यांच्या विनंतीनुसार सदर मोर्चा मागे घेतलेला आहे. येणाऱ्या दिवसा 28 तारखेला जर सविस्तरपणे चर्चा झाली नाही, आमच्या मागण्या या जर मंजूर झाल्या नाही, तर येणाऱ्या दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आज आम्ही देत आहोत. आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवांनी हा लक्षात घ्यायचा की 13 तारखेला मोर्चा जो होता तो स्थगित करण्यात आलेला आहे तात्पुरता. लाल सलाम, सत्य की जय हो.
आज दिनांक 12 रोजी आपण उद्या 13/10ला नंदुरबार या ठिकाणी मोर्चा होता सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण सभेमार्फत, परंतु काही कारणास्तव तो स्थगित करण्यात आला आहे. त्याच्याबद्दल आता आपण शिष्टमंडळ आलो 4-5 लोकांच्या आणि त्याच्यावर तहसीलदार, BDO साहेब यांच्याशी जरा बोलणी केली की आम्हाला तारीख मिळाली पाहिजे, त्याच्यावर ठोस निर्णय पाहिजे, जे आमच्या जो मागणी आहेत त्या संदर्भात. तर त्यांनी 28 तारीख आपल्याला दिलेली आहे. त्यावेळेस आपण इथे येऊ, मग ते सगळं संबंधित अधिकारी आहेत, मेडा वगैरे असेल, लघु पाटबंधारे असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल किंवा उप जिल्हाधिकारी असतील, हे सर्व लोक असतील, त्याच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या आपल्या मागण्या केल्याशिवाय आपण इथून उठणार नाही. कारण आपण पिढ्यानपिढ्या हे आदिवासी लोक शेतकरी अर्ज दाखल केलेला आहे, पण त्याचा विचार केला जात नाही. त्यासाठी आम्ही या तेव्हा आम्ही हे आंदोलन तर करणारच आहोत, परंतु शिष्टमंडळाने आम्हाला किंवा ह्या सरकारने वारंवार पुढे ढकलत जा, ढकलत जा, 7ची 8 झाली, 29ची 7 झाली, 7ची 9 झाली, 9ची 13 झाली, 13ची आता 28 झाली, असं तारखावर तारखा, म्हणजे आदिवासींना तारखावर तारखा दिल्या जातात आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांना <clears throat> त्यांना म्हणजे एका तारखेत आज सकाळी अर्ज केला तर संध्याकाळी त्यांना मंजूर होतं. तर आम्हाला तारखावर तारखा म्हणजे वायदावर वायदा, बहुराष्ट्रीय कंपनीचा फायदावर फायदा हा शेतकऱ्यांचा आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांचा फायदा आहे. यासाठी आम्हाला ठोस निर्णय पाहिजे. आम्हाला कागदपत्र दिले असून ते घरकुलं असतील, विहिरी असतील, जमीन सपाट असतील, झाडे लावा असतील, आमचं जीवनामरणाचा प्रश्न आहे. यासाठी आम्ही ह्या जल जंगल जमीनचं आम्हाला आता काय सांगितलं सरकारने की बुवा आम्ही जमीन देणार नाही. मग बहुराष्ट्रीय कंपनीला उदाहरणार्थ नवापूरसारख्या MIDC जागा आहे, तिथं शेतकऱ्यांच्या जागा बहुराष्ट्रीय कंपनी, भीमा कंपनी कोणती तरी येऊन राहिली आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ 80 कंपन्या आहेत त्या आंध्र प्रदेशच्या, अशा कंपनीत पाय येऊ नये. कारण आम्ही ह्या देशातले आम्ही मूळ रहिवासी आहोत, आम्ही ती शेती करतो, आमच्या तेव्हा येत नाही. परंतु आता कलियुग म्हणजे ह्या BJP सरकारच्या कारणामध्ये काय आहे, सायन्स पुढे गेलेलं आहे आणि त्यांनी सांगतात की आता आमच्या लोकांना शिक्षण नाही, काही नाही, नोकऱ्या नाही, काही नाही, सगळे लढाई चालू आहे, जिकडे तिकडे मोर्चा वगैरे चालू आहे. परंतु हे आम्हाला सांगायचं आहे की आम्हाला कॅम्प्युटर येत नाही, आम्हाला जमिनी पाहिजे. तुम्ही कॅम्प्युटर तुम्ही तिकडे घाला, आम्हाला जमिनी पाहिजे, आम्ही शेतकरी आहोत आणि तो शेती मला मिळाला पाहिजे. त्यांच्या मरणाशिवना शिक्षणाचा अधिकारी असो, नोकरीचा अधिकार मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही आज इथे तहसीलदार कार्यालयामध्ये आलो होतो. त्यामध्ये आरती गावित आहेत, <clears throat> विक्रम गावित आहेत, करणसिंग कोकणी आहे, रवी गावित आहे, राजेश गावित आहेत, असे सगळे कार्यकर्ते आम्ही आहोत. आज लेखी दिलेला आहे. लाल सलाम, सत्य की जय.